कर्मचाऱ्यांच्या आंदोलनाचा सांगलीतल्या बस सेवेवर परिणाम, चार ठिकाणी बस सेवा ठप्प. एसटी संघटनांच्या सुरू असलेल्या आंदोलनात सांगली जिल्ह्यातल्या एसटी संघटनांनी देखील सहभाग घेतलाय. त्यामुळे एसटी सेवेवर याचा परिणाम झाल्याचं पाहायला मिळतंय. सांगलीच्या मुख्य बस स्थानकामध्ये प्रमाणात बसेस सेवा सुरू आहेत, मात्र जत, पलूस, मिरज आणि शिराळा या बस स्थानकावर बस सेवा ठप्प असून त्यामुळे प्रवाशांना याचा मोठा फटका बसला.
महाराष्ट्र एसटी कामगार संयुक्त कृती समितीचा, महाराष्ट्र एसटी कामगार संयुक्त कृती समितीचा. आमच्या मागण्या मान्य करा. आमच्या मागण्या मान्य करा.
जिल्ह्यातल्या बस आगाराच्या ठिकाणी धरणे आंदोलन देखील करण्यात येत आहे.
म्हणताय देत नाही. अरे कोण?
महाराष्ट्र एसटी कामगार संयुक्त कृती समितीचा, महाराष्ट्र एसटी कामगार संयुक्त कृती समितीचा. राब कर्मचाऱ्यांना राज्य कर्मचाऱ्याप्रमाणे वेतन.
महाराष्ट्र एसटी कामगार संयुक्त कृती समितीतर्फे आज धरणे आंदोलन पुकारलेलं आहे. मी महाराष्ट्र एसटी कामगार संघटना डेपो अध्यक्ष धनंजय पाटील. आमची राज्य सरकारी कर्मचाऱ्याप्रमाणे वेतन व्हावं यासाठी आम्ही प्रमुख आमची मागणी आहे. त्यानंतर दोन चार मागण्या आहेत. माननीय मुख्यमंत्री साहेबांनी दोन तीन वेळा बैठका लावून देखील लेखी आश्वासन देऊन देखील न पाळल्यामुळे आमच्यावर हे जबरदस्तीने लादलेलं आंदोलन आहे आणि जोपर्यंत आमच्या मागण्या पूर्ण होत नाहीत तोपर्यंत आमचं हे आंदोलन चालूच राहणार. धन्यवाद. राज्य शासन ह्याच्या राज्य.
माझं नाव अमृता आनंद पाटील. मी मल्लेवाडी इथं राहणारे आहे. आम्ही सकाळी बसनं आलो, पण आम्हाला महाविद्यालयात गेल्यावर कळले की बसला संप आहे, त्यामुळे आम्हाला घरला जायचा प्रॉब्लेम झाला आहे.
आता बसेस जायचं असं समजलं.
तर आहे म्हणून.